तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आज दिवसाची सुरुवात पार्लेजी पासून सुरू करतोय, बघू शकतो मी. आज तारीख आहे 15 मार्च 2025. इकडे भाजी चालू आहे शिजणं. तर चला आजचा दिवस कसा होतो बघूया. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. कामावर भेटू. तर चला मित्रांनो, आता शूज वगैरे घालू आपला. हारे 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 हम तो दिल से हारे. चल तर चला मित्रांनो, जेवण करून घेऊया एकदा. जेवण महत्वाचं आहे, बाकी होत राहील काय व्हायचं ते. चला आता आज आपली बाईक आणली होती. आज मस्त भेंडी आहे, कशाची भाजी आहे, वडा आहे, वडा माझं आवडती भाजी वडा. चला आता एकदा हे जेवण करून घेऊ आणि भेटतो तुम्हाला नंतर. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो अकोल्याला, पण मी चाललो आता मध्ये येऊन. म्हटलं बघू आता मध्ये येऊन जाऊन. रोज एकच रस्ता असला ना बोर होत आहे माणूस, बायकोसारखं. तर चला बघूयात आजचा दिवस कसा जातो ते. मी एकटाच आहे गाडीमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ काढत आहे. मस्त रोड आहे राव आपण. हा रोड आहे अकोला ते बुटखेडा. पहिल्यांदा लय खराब होता, पण आता मस्त झालाय. तर चला रस्ता कव्हर करूया. आज तारीख आहे 15 मार्च 2025. काल धुरुंडी झाली, मस्त मस्त मजा आली, मस्त मजा येते धुरुंडीमध्ये मित्रांनो. पण काय माहिती आहे का, हे कपडे फाडाफाडी नाही पाहिजे राव, लयच बोरिंग काम आहे ते सालं. कपडे फाडाफाडी कशाला पाहिजे? तुम्ही रंग लावा, तुम्ही कलर लावा, तुम्ही बेंदाडी लावा, तुम्ही काही लावा, पण कमीत कमी ते कपडे नका फाडू राव. वायता घेतो मार, लाज वाटते ना. तर चला समोर भेटूया आपण. हे गाव मित्रांनो पोखरी, आमच्या गावाचं शेजारचं देळेगाव खेटून पोखरी. मस्त गाव आहे, मस्त झाडं झुडपं, मस्त थंडीगार सावली उन्हाळ्याची, मस्त मजा येते मित्रांनो खेडेगावात फिरायला शहरापेक्षा. शहरात मन लागत नाही मित्रांनो आता पाहिल्यासारखं. चाललो आता आमच्या गावाला, देळेगावला माझा तो. चलो या मित्रांनो अकोला देव, हे पाटाचं पाणी बघा, पाट एवढं पाणी नाही गावाला. पाणी असण्याचं कारण पण तसंच आहे, वरून तळे बघू शकता तुम्ही, काय पाणी आहे राव, काय नशीब आहे. हे पाट बघू शकता मित्रांनो तुम्ही अकोल्याला इथे. हे पाट बघा राव, लयच मला लयच भारी वाटतं राव हे पाट. तर चला आता राजूरला भेटू. मी चाललो राजूरला, मस्तपैकी तिथे चहा वगैरे घेऊ. चला, हे आमच्या साहेबाचं बांधकाम आहे मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल तर. हे देऊळघराच्या रोडवर, अकोला पाटीवर. तर चला आता, चला मित्रांनो, बिस्किट खातात पाहू कुत्र. उश ए काय काय ए बाबा, आज काय करू आला? थांबा एक मिनिट, हा अर्ध मोडून टाकू. काय खाल्लं नाही मग का म्हणलं आता काय मग ते तोंडात घाला काय मग आता लय झाली याची बी एन्जॉय करायला ते जीवनात काय करे माणसाचं. औ.